मंडळींनो, आपण आता रेडी झालो आहे आणि आपण जिथे राहतोय ती तुम्हाला एकदा मी रूम दाखवतो आता. तर पहिले तर हा आजूबाजूचा परिसर आहे. हे मस्तपैकी वडाचं झाड आहे आणि ही आपल्याला एकदम कॉर्नरला एकदम रूम दिले आणि मस्तपैकी नीट अँड क्लीन आहे. नॉन AC आहे ही, तशी पण ACची काही गरज नाही. मस्तपैकी बेड, हा एवढाच हॉल टाईप आहे आणि डायरेक्ट मग वॉशरूम. वॉशरूममध्ये हे असं आहे, मस्त एकदम. आणि ही जी रूम आहे ती फक्त 1000 रुपयामध्ये आपल्याला भेटले, तर एकदम रिझनेबल भेटली. आणि याचे जे आपण जिथे होमस्टे करतोय, आपण जिथे राहतोय त्याचा आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट डिटेल्स देतो. तुम्हाला कधी यायचं झालं तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून रूम बुक करू शकता. मंडळींनो, इथून आपल्याला चालत फक्त 2 मिनटं अंतरावरती आहे. 2 मिनटं म्हणजे आहेत तसे 3-4 मिनटं तरी लागतील आपल्याला चालत गणपती मंदिरात. बघूया आज गर्दी आहे का, तसं पण सॅटर्डे तर असं वाटतं असेल गर्दी, पण बघूया जाऊन. संस्थान श्रीदेव गणपतीपुळे. तिकडे ना आतमध्ये फोटो अलाव नसेल, जेवढं शूट करायला जमतं तेवढं करेन, अदरवाईज ऑप्शन नाही आपल्याकडे. आणि तिथं ऑलरेडी लिहिलं आहे निवाससाठी हा बोर्ड आहे इथे राहू. आता आपण एंटर करतोय, सो फोन अलाव नाही आहे. तर मंडळींनो, आपलं मस्तपैकी छान असं दर्शन झालं, काही जास्त गर्दी पण नव्हती. आणि आता हे बाजूचा तुम्ही बघता, आजूबाजूचा हे सगळं हे सेफ्टीसाठीच लावलं आहे. आणि इकडे बघा, ॲक्च्युली आतमध्ये फोटोशूट अलाव नाही, त्यामुळे इकडेच लोक आपले मस्तपैकी काढतात मंदिरासोबत फोटो. सो अक्षता तिकडे बसले आणि होमस्टेपासून हार्डली 2 मिनटावरती, जसं की मी तुम्हाला मगाशी बोललो. आणि बघू शकता इकडे बघितलं तर पूर्ण राईड्स वगैरे चालू आहेत. थांबा मी तुम्हाला दाखवतो जवळून. आता एवढं काय रिस्की नाही आहे समुद्र, पण हे बघा गर्दी पण किती आहे, राईड्स आता खूप चालू आहेत. हा, पण जिथे रिस्क असेल तिथे थोडं जरा सांभाळून आतमध्ये जास्त जाऊ नका. ॲक्च्युली महाप्रसादाची वेळ आहे 12:15 ते 2, पण आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे, त्याच्यानंतर मग आपण महाप्रसाद घेऊया. अजून वेळ आहे तसा, वाजलेत 12, अजून वेळ आहे. म्हणजे एक छोटीशी मूर्ती पण घेतली, कशी वाटली ती कमेंट करून सांगा.
प्रदक्षिणा करायची असेल ना तर तुम्ही इथून असं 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 जाऊन तिकडून वरतून जायचं. मी तुम्हाला दाखवतो रस्ता. कधी आलात प्रदक्षिणा मारायची असेल तर इथून रस्ता आहे. हा गणपतीचं दर्शनासाठी रांग आहे आणि इथून प्रदक्षिणा घेऊ शकता. तर हा रस्ता आहे आपला प्रदक्षिणेचा. मस्त केलं आहे रे. थोडं छोटंसं मंदिर आहे गणपती बाप्पाचं. मे बी कोणाला माहिती नसेल जास्त म्हणून कोण लोक दिसत नाही आहे प्रदक्षिणा मारताना, नाही तर असं पण असू शकतं ऊन खूप आहे त्यामुळे. पण आम्हाला ह्या वर्षी आम्ही डिसाईड केलेलं की मारायची प्रदक्षिणा. सो आम्ही बघतो आणि तसं तसं तुम्हाला दाखवतो. हे ॲक्च्युली अंतर आहे ना, डिस्टन्स हे 1 किलोमीटरचं आहे. तर आपण चला पाण्याची बॉटल घे ना. इथे पण एक मंदिर आहे मस्तपैकी.
कधी प्राचीन कोकण करूया.
हे बघा, हे पण हे I think हनुमानाचं मंदिर आहे. आणि तुम्ही बघाल ना हा रस्ता एवढा क्लीन आहे ना, तर तुम्ही प्लीज इथे प्रदक्षिणा मारताना काही कचरा असेल तर तुमच्या बॅगमध्येच ठेवा, इथे टाकू नका. आणि इथे सगळं बघा श्लोक वगैरे मस्त लिहिलेत, सो वाचत वाचत तुम्ही मस्त जाऊ शकता. हे ठिकठिकाणी आहे ना असं असे शेड मस्त बांधले आणि त्याच्या खाली एक मंदिर आहे, पण ते आपल्याला माहिती नाही मंदिर नक्की कशाचं आहे, समजून येत नाही पटकन. तुम्हाला जर माहीत असेल तर प्लीज कमेंट करून सांगा हे कशाचं मंदिर आहे ते. तर मंडळींनो हे ना कसलं तरी मंदिर आहे, माहिती नाही आहे, बट हे सगळे फॉरेनर लोक सगळे येतात दर्शनाला, त्यांना आपल्या हिंदू संस्कृतीबद्दल माहिती आहे, त्यामुळे एकदम ते आवर्जून पाया पडतात. जातसे घडी पलयुगापरी, लागली तुझी खंती अंतरी, स्वामी आपुला विरह साहिना, ए दयानिधे श्री गजानना, ए दयानिधे श्री गजानना. मस्त आहे बघा इथे, मस्त शेड आहे. हे जे झाडांमुळे खरंच एवढी सावली मिळते ना, अप्रतिम आहे.
तर मंडळींनो, फायनली आपली प्रदक्षिणा बरोबर अर्ध्या पाऊण तासात कंप्लीट झाली.
20 मिनिटं.
आणि हे आपलं मंदिर म्हणजे हा एकदम लास्ट स्टॉप. सो आता ही आपली प्रदक्षिणा कंप्लीट झाली. आता आपण घेऊया महाप्रसाद. चला, गणपती बाप्पा मोरया. तर मंडळींनो, ही महाप्रसादाची लाईन आहे, थोडीच कमी आहे, मगाशी खूप होती, आता एवढी नाही आहे आणि 2 वाजेपर्यंत आहे. सो वेळ आहे अजून आपल्याला. तर मंडळींनो, महाप्रसादाला मस्तपैकी खिचडी भात आहे, लापशी आहे आणि लोणचं आहे.
लापशी.
या जेवायला, महाप्रसाद घ्यायला. तर मंडळींनो, थोडी रेस्ट केली आणि आता आपण निघालो आहे पॉईंट्स फिरण्यासाठी. तर आपण फर्स्ट पॉईंट इथे जवळच आहे, 5 मिनटं अंतरावरती बाईकने, प्राचीन कोकण. तर आपण पहिले ना पेट्रोल टाकूया आणि मग नंतर बाकीचं हे करूया. ॲक्च्युली माझ्याकडे ना ॲक्टिवा आहे, आता ॲक्टिवा चालवण्याची एवढी सवय नाही, पण नव्हती त्याच्याकडे, मग काय करणार, मग घेतली. ती बघा, ती आपली गाडी. मंडळी, आम्ही प्राचीन कोकणमध्ये एंटर केलं आहे आणि ते पर पर्सन 50 रुपये आणि कॅमेऱ्याचे जर तुम्हाला फोटो वगैरे व्हिडिओज काढायचे असतील तर त्याचे 50 रुपये एक्स्ट्रा. सो आपण तर पे केलेत, कारण आपल्याला व्हिडिओज मेन आहेत, तर आपल्याला दाखवायचं आहे तुम्हाला की नक्की काय आहे इकडे कसं. आणि इथे गाईड पण प्रोव्हाइड केले जातात. थोड्या वेळात गाईड येईल, मग आम्ही आतमध्ये जाऊ.
आज रात को ऑटोमॅटिकली.
अलाव आहेत त्यांना हा ID दिला. सो ID ज्याने घातला आहे त्यांनाच फोटो अलाव आहे, म्हणजे फोटो आणि व्हिडिओ काढू शकतो. सगळे वेटिंगवरती आहेत.
Konkan tourism development research centre ही आमची संस्था आहे आणि या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन आम्ही इथे काम करत आहोत. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही इकडे नक्षत्रबाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धन, सौख्य, आरोग्य प्राप्त होते. बाहेर आम्ही बोर्ड लावलाय, तो जाताना पाहिलात तरी चालेल. जन्म नक्षत्रानुसार ते बघायचं आपण.
वड पिंपळ यांना पवित्र मानतो. तसेच त्यांना आपण दीर्घ आयुष्याची प्रतीकही मानलेली आहे. याला पिंपळपार या कारणाने म्हणतात कारण याच्या भोवती जो दगडी कठ्ठा बांधलेला आहे याला कोकणी भाषेत पार म्हणतात. हा पार सुमारे 400 वर्षापूर्वी बांधला गेला आणि हा पार जेव्हा बांधला गेला तेव्हा इथे एक पिंपळाचा रोप लावण्यात आला. म्हणजेच हा पिंपळ सुद्धा 400 वर्षापूर्वीचा जुना आहे. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. या कवितेमध्ये कवीने कोकणच्या निसर्ग सौंदर्याचे वर्णन केले आहे. सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळ कोकण, राष्ट्रदेवीचे निसर्ग निर्मित केवळ नंदनवन. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग. जितकी सुंदर आहे तितकेच आपलं कोकणही सुंदर आहे. अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे 500 वर्षापूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहात 500 वर्षापूर्वीची कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना थोडंसं वाकून या.
वरती बघ.
कुठला नसत अजगर आई शपथ.
तरस.
हे आहेत भगवान परशुराम. आपल्या पुराणात यांचा उल्लेख केलेला आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमीची गरज होती. म्हणून आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तिथे हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांनी त्याच्याशी युद्ध केले आणि त्याला 40 ते 50 किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि ते कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुरामांची भूमी असेही म्हणतात. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. जांभ्या दगडाचा हा जो पक्का रोड तयार केला आहे याला कोकणी भाषेत पाखाडी म्हणतात. पूर्वी सामान्यपणे अशा पाखाड्या ग्रामदेवतेकडे जाण्यासाठी बांधल्या जात असत. आपण सुद्धा याच पाखाडीने प्राचीन कोकणच्या ग्रामदेवतेकडे जाणार आहोत.
हे आमचं ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील सर्व गावकरी येथे एकत्र जमत असत. गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर संपूर्ण गाव येथे एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्या समोर न्यायदान करीत असत. आणखीन एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जाऊन देवाचे दर्शन घेतात. आपण कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचे दर्शन घेतो, पण जेव्हा आपल्याकडे शिमग्याचा सण असतो तेव्हा हा देव या पालखीत बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजेच कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतक्या जवळचं आहे की आमचं एकमेकांकडे जाणं येणं असतं. या देवीचं नाव वाघजाई आहे. हे नाव आम्ही जाणीव म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ आहे तो निसर्ग समृद्ध असतो आणि 500 वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा समृद्ध होता. आम्ही कोकणी माणसं वड, पिंपळ, नागसाप यांची पूजा करतो, म्हणजेच आम्ही निसर्गपूजक माणसं आहोत. म्हणून या देवीचं नाव सुद्धा प्रत्यक्ष निसर्गाशी संबंधित असंच ठेवलं आहे, वाघजाई. ही आमची पारंपरिक वाद्य आहेत. लाकडी ढोल आहेत, मातीचे ताशे आहेत. म्हणजेच यांचा खालील भाग हा मातीपासून बनवलेला आहे. हे ताशे 110 वर्षापूर्वीचे जुने आहेत. वाजवणारे जर कसबी असतील तर त्यांचा आवाज 1 ते 2 किलोमीटर पर्यंत जात असे. पूर्वी यांचा उपयोग संदेशवहन व धार्मिक कार्यासाठी केला जात असे. की कोकणात भरपूर भूतं असतात, तर कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो, म्हणून याला शिमग्याच्या वेळी गाराणे घातले जाते. तसेच पशुबळी सुद्धा दिले जातात. हे विरगळ आहे वीर लोकांचे प्रतीक चिन्ह. चाबकाचे फटके मारून घेतात ना पोतराज, त्यांना कडक लक्ष्मी म्हणतात. ते लोक गावात खेळ दाखवण्यासाठी यायचे. हा कोळी समाज आहे. कोळी समाजाचे लोक समुद्राच्या इतक्या जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचं पाणी सुद्धा त्यांच्या घराला लागून जात. एवढी छोटी होडी घेऊन हे लोक 8 ते 10 तास खोलवर समुद्रामध्ये मासेमारी करत असतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा ह्या त्यांच्या होडीपेक्षाही मोठ्या असतात, तरी हे लोक कुशल. पूर्वी कोकणामध्ये 12 बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजेच नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे लोकांना घरोघरी जाऊन सेवा पुरवत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळेल. म्हणजेच एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषाच्या घरोघरी जाऊन केस व दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी 4 पायली म्हणजेच आत्ताचे 8 किलो धान्य मिळत असे.
आमच्या नाभिकाविषयी आणखीन थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही संपूर्ण गावभर होते. प्रथेप्रमाणे आपण आधी खोतांच्या घरी जाऊ, मगच गावात फेरफटका मारू. हे खोत आहे. राजाचा गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे धार्मिक आणि राजकीय बाबतीत पहिला मान खोतांचा. खोत गावचे प्रमुख असे. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे ही कामे खोतांची असत. ही खोतांची बायको आहे. कोकणी स्त्री या सुंदर होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हतं. माजघराचा उंबरठा ही त्यांच्यासाठी मर्यादा होती. ती खोतांची दोन मुले आहेत. ती आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळत आहेत. महाभारतामध्ये हाच खेळ धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. हस्तिदंती फासे असतात किंवा शंखांच्या कवड्या असतात, त्या टाकून विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते. त्यानुसार सोंगट्या मागे पुढे सरकवून हा खेळ खेळला जातो. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावर बसले आहेत त्याला ओटी असे म्हणतात. गावातील मान्यवर लोक ओटीवर बसत असत. समोर आहे ती पडवी. सर्वसामान्यांनी पडवीला बसायचे. खोतांच्या डाव्या बाजूला आहे स्वयंपाकघर, उजव्या बाजूला आहे देवघर. खोतांच्या मागे आहे ते माजघर, म्हणजेच पूर्वीची बेडरूम. घराचे छप्पर पहा. वरती छोटे छप्पर आहे, मध्ये गॅप आहे, खाली मोठे छप्पर आहे. कोकणामध्ये उष्णता फार असते. घरातील उष्ण हवा या गॅपमधून सतत बाहेर जाते आणि बाहेरील थंड हवा तिची जागा घेते. म्हणजेच घरातील वातावरण नेहमी थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. अंगण हे कोकणी घरांचं वैशिष्ट्य आहे. इथे अडकित्त्यांचे प्रकार दाखवले, तुम्ही बघू शकता ते.
कुठे?
हा शेतकरी आहे. पूर्वी याचं घर जसं असायचं अगदी तसंच घर आम्ही इथे उभारलं आहे. ही जी चूल दिसते तिला कोकणी भाषेत पिरसा म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वी लायटर किंवा माचीस नव्हती. शेतकऱ्याच्या बायकोला जेव्हा स्वयंपाक करायचा असेल तेव्हा येथील 2-3 निखारे घेऊन स्वयंपाकघरातील चूल ही पेटवीत असे. हा विस्तव विझला तर घरातून गारगोटी दगड ठेवलेले असत, त्या एकमेकांवर घासून विस्तव करावा लागत असे. ती शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे. तो पाळणा आहे. पाळणा आम्ही शेतकऱ्याच्या घरात कायमस्वरूपी टांगून ठेवला आहे, कारण आमच्या शेतकऱ्याकडे दरवर्षी पाळणा हलत असते. ती कणगी आहे. कोकण.
त्यांना मोबाईल.
हा कुंभार आहे. गावातील मातीची संबंधित सर्व कामे हा कुंभार करत असतो. गणपतीचे दिवस आले की लाल मातीचे गणपती तयार करणे, उन्हाळा आला की मातीची मडकी तयार करणे. हे जे सफेद रंगाचे मडके आहे ते माडी काढण्याचे मडके आहे. कोकणात नारळाची झाडे खूप मोठ्या प्रमाणात असतात. त्याला नारळ येण्यापूर्वी एक कोय येते, तिला आडवा काप दिला जातो. बाजूने विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. आतील माडी शोषून घेते व थेंब थेंब गळणारी माडी हे मडके वरचेवर लावून त्यामध्ये साठवली जाते. सोनारा गावातील महत्वाचा होता. गावातील महिलांना व विविध देवतांना लागणारे दागिने. त्याच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे त्याच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्र व अन्य वेळी ग्रामदेवतेचा मान हा सोनाराचा असे.
तेल.
हा तेली आहे. पूर्वी कोकणी माणसं आपल्या जेवणात खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करत असत. हा तेलाचा घाणा आहे. याला खुंटा असे म्हणतात. यामध्ये खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड आहे याला कोकणी भाषेत लाट म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते की जेणेकरून ही लाट उभी राहते. या ठिकाणी जोकडाला बैल बांधला जातो. आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः त्यावर बसतो व हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचं तेल निघते. म्हणजेच पूर्वी तेल्याला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी 1 ते 1.5 तास मेहनत घ्यावी लागत असे. यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचं जीवन किती कष्टमय होते. प्रत्येक व्यवसाय हा जातीनिहाय करावा लागत असे. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. म्हणजेच प्रत्येकाला आपापल्या जातीचाच व्यवसाय करावा लागत असे. म्हणजेच बांबूंच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा बुरुट करत असे. ही फुलांची परडी आहे, सूप आहे आणि
मावर.
कोकणातली मस्ती नाही सांगितली.
कासार आहे. मघाशी सांगितल्याप्रमाणे 12 बलुतेदार हे लोकांच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत. त्याप्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आला आहे. हे या मुलीचे घर आहे. पूर्वी कोकणातील मुलींची लग्ने वयाच्या 8व्या किंवा 10व्या वर्षी होत असे. तोपर्यंत हा कासार या मुलींना बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. जेव्हा या मुलीचं लग्न होईल तेव्हा या मुलीचे वडील या कासाराला एक सोन्याचा दागिना देत असे. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला या लोकांना मिळत नसे. म्हणजेच हा कासार या मुलीला 8 ते 10 वर्ष फ्रीमध्ये.
हे खैराचं झाड आहे. याच्या आतील लाल रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो. जो पानामध्ये वापरतात ना कात, ह्याच्या खोडापासून तो तयार केला जातो. भट्टी आहे. हे जे झाड आहे ते तोडले जाते. त्याच्या आतील लाल रंगाच्या खोडाचे लहान लहान तुकडे करून पहिल्या 4 मडक्यांमध्ये पाण्यासोबत उकळवले जाते आणि जो पाक तयार होतो तो 5व्या मडक्यामध्ये एकत्र करून पुन्हा उकळवला जातो आणि तो पाक सावलीमध्ये सुकवून त्याच्या वड्या पाडल्या जातात. 3-4 महिने लागतात कात तयार होण्यासाठी. त्यासाठी बांधली जातात. वरून 10 ते 12 किलोमीटरचा भूप्रदेश दिसतो. तर वरती गेलात तर चप्पल काढून जायचंय आणि एका वेळी तिघांनीच जायचं. इकडे मुखवटे दाखवले, डोक्यामध्ये घालून फोटो काढणार असाल तर काढू शकता. तिकडे हस्तकला विक्री केंद्र आहे, काही खरेदी करायची असेल तर करू शकता.
<coughs> बघू जयगड केलं तर आपण करूया, करूया ना.
जयगडला जायचं आता. करूया ना.
आता काय 4च वाजलेत, पण असा काहीसा स्ट्रक्चर आहे जयगडचा, तो आपल्याला इकडे बघायला मिळतोय. आणि हे बघा इथे कॅन्टीन मस्त पैकी, इथे बसून तुम्ही जेवू शकता किंवा काय काहीतरी खाऊ शकता. हे बघ थालीपीठ वगैरे इकडे,
संकल्प.
आणि यांचे हॉटेल वगैरे आहे इथे, तर तुम्ही इकडे ऑर्डर देऊन हे करू शकता. इकडे बघाल तर हा शंखासूर आहे आणि ते शंखाचं ते बोलले शंख प्रदर्शन, तिथे आपण फोटो नाही काढू शकत. So border of the village आणि ते ग्रामदैवत आहे. पूर्वीची माणसं कशी होती ते उत्तम त्यांनी सांगितलं. बघाल ना बोर्ड वगैरे लावले, भेरली माड वगैरे, धामण, तरी आपल्याला माहिती पण नाही की या झाडांची नावं इथे सगळे बघायला मिळतात.
गावाला अशी असतात माहिती भेटली नाही.
भेरली माड ना, हा, पण ते आपल्याला इकडे येऊन माहिती झालंय ना.
नाही, मी बघितलं पण मला नाव नाही माहिती.
हा मग तेच ना, नावं नसतात माहिती रे, आपण बघितलेली तर असतात, पण त्याच्याबद्दलचं काय नॉलेज तर नाही आहे. आणि मंडळींना एवढं भारी वाटलं ना प्राचीन कोकण, म्हणजे पैसा वसूल. 50 रुपये घेतात पण एवढी मस्त माहिती सांगतात, ती पण एवढ्या जणांना, आणि ती नीट प्रकारे आपल्याला समजते की नक्की 500 वर्षापूर्वींचा इतिहास काय होता, लोकं कशी जगायची, कशी म्हणजे देवाणघेवाण चालायची, सगळं मस्त सांगितलं त्यांनी. आणि ज्या मॅडम सांगणाऱ्या होत्या ते खरंच एकदम म्हणजे न अडखळता, भले त्यांचं रोजचं काम आहे पण तरी पण ज्या प्रकारे माहिती सांगितली खूप छान सांगितली. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा इथे. आणि सगळं जे बनवलं आहे ना यांनी, डोळ्यासमोर उभं राहतं ते की 500 वर्षापूर्वीचा कसं असेल ते पूर्ण सगळं दाखवलं यांनी. पैसा वसूल, मस्त केलं. चला आता इथे बराच टाईम गेला आपला, कारण तेवढं होतं इथे बघण्यासारखं. आणि आता आपण दुसऱ्या पॉईंटकडे जाऊया. चला चला चला. अजून पण अशा काही गोष्टी दिसत आहेत की आता असं वाटतं की बघितलंच नाही.